वाटतं गेले पंधरा दिवसापासून जसं राहुल गांधीजींनी सांगितलं की वोट चोरी कशा पद्धतीने होते, तुमच्या माहितीकरता सांगतो की दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक लाख एकसष्ट हजार एवढे बोगस मतदार त्यावेळेला Election ची यादी तयार झाल्यानंतर, मला वाटतं पब्लिश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचं ऑब्जेक्शन पुराव्यासकट आम्ही त्यावेळेला Election कमिशनर असेल, त्यानंतर इकडचे निवडणूक हे निवडणूक असेल, या सर्वांना दिलं, परंतु एकही नाव त्यावेळेला कमी झालं नाही. त्यानंतर त्यांचा धीर एवढा चेपला की विधानसभेला एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार नावं ऑलरेडी त्या लोकांनी जास्त टाकली की त्यांना माहिती आहे की आता हे पसलेलं आहे, आपण विधानसभेला पण करू. आणि तुम्ही विधानसभेला चित्र डोळ्यासमोर बघितलं असेल की ज्या जे निवडून न येणारे सुद्धा लोक झोपेतून उठून निवडून आले आणि हे संबंध चालू आहे. मला वाटतं आता ह्या गोष्टीवरती सर्व पक्ष एकत्र झालेले आहेत आणि त्या दिवशी सेना भवनमध्ये सुद्धा मीटिंग झाली, सर्व पक्षाचे नेते मंडळी हजर होते आणि एक तारीख एक नोव्हेंबरला मोठा मोर्चा त्या ठिकाणी निघेल Election कमिशनरच्या ऑफिसवरती. आणि तुम्हाला माहिती असेल की आता लोक गप्प बसणार नाहीत. त्या दिवशी महानगरपालिकेवरती या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने महापालिका लुटून खाल्ली या संदर्भामध्ये सर्व नागरिक रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये सामील झाले होते. आणि ही पहिली एक झलक आहे. ह्याच्या पुढे दरवेळेला एखाद्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आंदोलन नव्हे तर त्या आपला हक्क त्या ठिकाणी मागणार आहोत.
आपण जसं म्हटलं की भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही सगळे एकत्र आलो आहोत, आगामी महापालिका नगरपालिकामध्ये देखील सर्वच एकत्र दिसणार.
अहो, महापालिका लुटून खाल्ली, मी तुम्हाला सांगितलं ना, महापालिकेत झाकण बदलायला पैसे नाहीत अशी परिस्थिती या महानगरपालिकेची करून ठेवलेली आहे. म्हणजे शासनाचा निधीसुद्धा एम एम आर डी असेल, त्यानंतर सिडको असेल, इतर ह्याचा निधी त्या ठिकाणी कशा पद्धतीने ओरबाडून खाल्ला, तिथे कागदावर आहे तो निधी आणि त्या ठिकाणी सबंध कुठलीही कामं दिसत नाहीत. आणि आज तुम्ही बघितलं असेल या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नागर नगरपालिका ह्यांच्या ताब्यात आहेत, कल्याण असेल किंवा हे असेल, डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल, या ठिकाणी भ्रष्ट कारभार त्या ठिकाणी चालू आहे. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात अग्रेसर या भ्रष्टाचारामध्ये म्हणजे Maharashtra देशामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार सातत्याने तीन वर्ष ह्याच्यात होत आहे. महा Maharashtra एक नंबरला आहे, तसं ठाणे जिल्हा हा संबंध एक नंबरवरती आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल कोण हजार पाचशे एकरची जमीन घेतोय, स्ट्रॉबेरी लावतोय, तो कोण काय काय तिकडे त्या ठिकाणी बंगले बांधतोय, जमिनीच्या जमिनी ड्रायव्हरच्या नावावरती, कार्यकर्त्याच्या नावावरती, अजून कोणाच्या नावावरती, हे सर्व चालू आहे. पण सत्ता काय कायमची नाही आहे, सत्ता आज ना उद्या आमची येईल आणि नक्कीच त्याचा.
निवडणुकीमध्ये सगळेच सर्व सोबत असणार, जसं आता मनसे आणि उद्धव म्हणजे राज ठाकरे आणि
आता सध्या निवडणुकीची चर्चाच नाही होत. तुम्ही कशाला निवडणूक निवडणूक करताय?
अहो, तुम्हाला तुम्हाला चित्र दिसेल ना, निवडणुकीत चित्र दिसेल.
पण निवडणुकीची चर्चा
हा
विचारे साहेब,
नसताना तुम्हाला एवढी घाई का लागली आहे?
हा
विचारे साहेब, आज तुम्ही दिवाळी पाडवा कार्यक्रम रद्द केला आहे आणि तुम्ही मदत केली, पण दुसरीकडे दोन्हीकडे शिवसेनेचा मोठा जल्लोष चालू होता.
हम्म अहो त्यांना त्यांना लाज लज्जा आहे का त्यांना? आज तुम्ही सरकारमध्ये बसलेले आहेत आणि आज सरकारमध्ये बसून आज जो अन्नदाता आहे, बळीराजा आहे, त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्ही तीन दिवस होतो आणि नुसती कोरडी सहानुभूती नाही तर मला वाटतं आपल्या ह्याच्यातून त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी केली. मदत केली म्हणजे मेहरबानी नाही केली, आमचं कर्तव्य म्हणून आम्ही केलेलं आहे. परंतु आज या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जवळ दहा वर्ष लागतील अशी परिस्थिती मला वाटतं आलेली आहे. आणि असं असताना तुम्ही कार्यक्रम करतात, शासना शासनामधले तुम्ही हे आहात, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, हा तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते हे सर्व कार्यक्रम रद्द करून तिकडे चला म्हणून, पण ते काय मोज मजे चालू आहे त्यांची.
साजरा करण्यात आला दीपावलीच्या ठाणेकरांना नाही तर संपूर्ण Maharashtra ला शुभेच्छा देण्यासाठी आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात सगळ्यांनीच एकत्र यायला लागलं. जेव्हा बलाढ्य शक्ती समोर दिसते आणि ती दोन्ही हाताने बरबटलेली आहे तेव्हा काही मतभेद जरूर असले तरी ते बाजूला ठेवून आपल्याला एकत्र यावं लागतं. त्याला काय
देवीची देखील पूजा देखील केली, दर्शन देखील घेतलेलं आहे. काय नेमकं साकडं घातलंय सर्वांनी मिळून एकत्र?
की या ठाण्यातनं जो भ्रष्ट कारभार आणि गेनी म्हणजे ठाण्यात लुटलं नाही, दरोडा घातलाय, Maharashtra त दरोडा घातलाय, त्या दरोडेखोरांना बाजूला कर देवी, तेवढी शक्ती आम्हाला दे, एवढी मागणी केली.
एकीकडे महाविकास आघाडीकडून मतदार यादीचा जो घोळ आहे तो स्वच्छ करा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या असं देखील म्हटलं जातं.
असं मतदार याद्यांमध्ये चोऱ्या केल्याशिवाय ते विधानसभा जिंकूच शकत नव्हते. अठरा ऑक्टोबरला आम्ही मतदार याद्यांमध्ये घोटाळा आहे, तुमचे सर्व्हर मॅनेज होत आहेत, मतदार याद्यांमध्ये नावं घुसडली जात आहेत, हे सगळं आम्ही अठरा ऑक्टोबर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना सांगितलं होतं. ते परत आज आम्ही सांगतो, म्हणजे ह्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. आणि आता जे मतदार म्हणजे बिनधास्तपणे ॲड केले जात आहेत, पाहिजे तसे कापले जात आहेत. साधी गोष्ट सांगतो तुम्हाला की डिलिमिटेशन दोन हजार बावीसला जे केलंय त्याचप्रमाणे करा असं सर्वोच्च न्यायालयाने सांगून देखील दोन हजार पंचवीसला नवीन डिलिमिटेशन करण्यात आलं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाला पण मानायचं नाही, जे होईल ते होईल बघू, असं निवडणूक आयोगाचं धोरण आहे. सर्व उच्च न्यायालयामध्ये अनेक याचिका दाखल झाल्या. खरं तर एकत्रितपणाने ह्या याचिका घ्या असं उच्च न्यायालयात जाऊन निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे होतं, निवडणूक आयोगाने तेही काळजी घेतली नाही. म्हणजे निवडणूक आयोगाला काहीही करून मागे बसायचं आहे आणि सरकारचं मी गुलाम आहे असं त्या सरकारला दाखवून द्यायचं आहे. म्हणजे त्यांचे ज्या कोण जे काय अधिकारी आहेत त्यांना एवढंच दाखवायचं आहे की मी तुमच्या बाजूने आहे साहेब, मला नेमणूक केली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
पण पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्ही सांगितलं की निवडणुका ह्या पुढे घ्या, पहिलं मतदार यादी तो घोळ झालाय तो.
नाही, मतदार याद्यांमधला घोळ काढा ही आमची प्रमुख मागणी आहे. कुठल्याही स्वच्छ फ्री फेअर फिअरलेस निवडणुका होण्यासाठी मतदार याद्या या स्वच्छ हव्यात. आपल्या इथपासनं पायाच्या अंगठ्याच्या नखापर्यंत शरीरामध्ये कुठेही गाठ असली, कुठलाही रोग असला तर शरीर निरोगी असं नाही म्हणू शकत ना. तसंच आहे की निवडणुकांमध्ये जर निवडणुकांच्या याद्याच घोटाळ्याने भरलेल्या आहेत तर निवडणुका रोग तो जो रोग आहे तो बसा बरा कसा होणार निवडणुकांमध्ये?
केलेला काय वाटतं?
बरोबर आहे त्यांचं मत, कारण त्यांचाच शहर अध्यक्ष बदलापूरचा, त्यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि म्हटलं की शहापूर, मुरबाड आणि कल्याण ग्रामीण ह्या भागातले सतरा हजार मतदार हे बदलापूरच्या यादीमध्ये टाकण्यात आलेले आहेत. सो याचा अर्थ अशाच सगळ्या गोष्टी करून हे लोक निवडून आलेत. आता त्यावेळेला तिथला शहर अध्यक्ष का नाही बोलला शिवसेनेचा की अशा प्रकारे मतं नोंदवलेत? कारण त्यावेळेला ते दोघं एकत्र मिळून निवडणुका लढत होते. आता ज्या वेळेला वेगवेगळ्या लढायची वेळ आली त्यावेळेला बोंबा मारायला लागले. सो जे आम्ही सगळे म्हणतोय की मतदार याद्यामध्ये नावं घुसवली गेलेली आहेत, तोच शिवसेना म्हणजे शिवसेना म्हणजे शिंदे गट, शिंदे गटाचा जो शहर अध्यक्ष आहे तो तेच सांगतोय की सतरा हजार नावं घुसवलेत. म्हणजे आम्ही जे बोलतोय ते सगळं खरं आहे, सगळं खरं आहे आणि यातूनच ते लोक निवडून आलेले आहेत. पण यापुढे आम्ही गप्प बसणार नाहीत, याद्यांवर काम करणार आणि जो कोणी मतदान केंद्रावर बोगस मतदान करायला येईल तो येताना नीट येईल, पण जाताना नीट जाईल का याची खात्री आम्ही देणार नाही. कारण आम्ही ज्यावेळेला चौघं जण एकत्र उभे राहू त्यावेळेला तुम्हाला कोणाला कोणाचा बाप आमच्या समोर येऊन उभा राहायचा आहे राहा, तुम्हाला या वेळेला बोगस मतदान करून आम्ही देणार नाही. धन्यवाद.
Thank you, thank you.